जेल रोड, नाशिक रोड येथील नागरिकांना परिसरातील तसेच बाहेर कुठेही प्रॉपर्टी खरेदी विक्रीच्या हेतूने सोयीचे व्हावे यासाठी आबासाहेब रमेश चौधरी यांनी प्रणाली सोसायटी, वीर सावरकर नगर, जेल रोड येथे कृष्णा प्रॉपर्टीज या दालनाचा श्री सत्यनारायण पूजन आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी सत्यम बोरसे आणि ऋतिक लोहकरे, सुमित कर्डिले, अक्षय गामणे, गणेश विश्वकर्मा, भारत चौधरी, कुंडलिक पवार, आकाश तोरणे, गणेश बोराडे, मुन्नाभाई आदींसह पंचवीस जणांनी रक्तदान केले. या शुभारंभानिमित्त परिसरातील हितचिंतकांनी आबासाहेब चौधरी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
चे संस्थापक अध्यक्ष तसेच कृष्णा प्रॉपर्टीचे संचालक आबासाहेब चौधरी यांनी आलेल्या सर्व हितचिंतकांचे आभार मानले.
आज प्रभाग क्रमांक सतरामध्ये वीर सावरकर नगर येथील प्रणाली अपार्टमेंटमध्ये माझ्या नूतन कार्यालयाचा शुभारंभ झाला. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की कार्यालयाची सुरुवात झाली पाहिजे. सर्व मित्रपरिवाराची, माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या प्रभागातल्या नागरिकांची, बऱ्याच जणांची इच्छा होती, पण मुहूर्त जमत नव्हता. आज योगायोग की श्रावणी सोमवार निमित्त माझ्या कार्यालयाची सुरुवात झाली. या निमित्ताने रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं. त्यासाठी नवजीवन रक्तपेढी यांचं सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे माझा सर्व मित्रपरिवार, माझ्यावर प्रेम करणारे माझे आप्तेष्ट, परिसरातील नागरिक सर्वांनी येऊन भरभरून शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, त्याबद्दल आता आभार काय मानायचे? आभार मानून आभार हा फार छोटासा शब्द आहे. हा ऋणानुबंध आपला असाच कायम राहो. माझ्यावरती तुमचं जे प्रेम आहे ते प्रेम असंच राहो, अशीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि सर्वांचे आभार मानतो.
यावेळी नगरसेवक दिनकर आढाव, प्रशांत दिवे, मंगलाताई आढाव, विशाल अण्णा संगमनेरे, शैलेश ढगे, संजय भालेराव, हरीश भडांगे, पवन पवार, संतोष पिल्ले, कैलास मैद, मंगेश मोरे, सागर भोजने, संतोष कांबळे, धनंजय लोखंडे, शानू निकम, किरण गडवे, नितीन बर्वे, शिवा ताकाटे, राहुल बेरड, प्रमोद साखरे, विश्वजित शहाणे, दिनेश अहिरे, पुष्पाताई जगताप, सॅम पारखे, सचिन सिसोदे, अमोल गाडेकर, संदीप कदम, खिलेंद्र मोहबिया, गुड्डू घाडगे, मुन्नाभाई सय्यद, रॉबर्ट गॅब्रियल, रोशन पवार, स्टीफेन थॉमस, गोरख चकोर आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक रोड.